श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वर्षभरात बारा किंवा तेरा पौर्णिमा येतात. त्यापैकी आषाढात येणारी पौर्णिमा गुरूंच्या स्मृतीत समर्पित केली जाते. याच पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. आषाढ पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. वेदव्यासांनी चारही वेदांशी संबंधित ज्ञान सांगितले. त्यांच्या महान योगदानामुळे आषाढ पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा भारतीय धर्म आणि संस्कृतीत गुरूंचा उच्च दर्जा दर्शवते. गुरु हा शब्द दोन शब्दापासून बनलेला आहे. गुरु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे अंधाराच्या विरुद्धार्थी. तर गुरु हा शब्द अशा व्यक्तीला सूचित करतो जो आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढतो आणि आपल्याला ज्ञान आणि जागरूकता देतो. या शब्दाच्या अर्थामध्येच या सणाचे महत्त्व आहे. गुरु आपल्याला केवळ शिकवतात आणि ज्ञान देत नाहीत, तर आपले जीवन जगण्यासाठी योग्य मार्ग देखील दाखवतात. ती अशी व्यक्ती आहे जी आपल्याला स्वतःला प्रबुद्ध करण्यास मदत करते आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करते. गुरु आणि शिष्य परंपरेसाठी गुरुपौर्णिमा विशेष आहे. गुरु आपल्या ज्ञानाने शिष्याला योग्य मार्गावर घेऊन जातात. म्हणूनच गुरूंच्या स्मरणार्थ हा सण दरवर्षी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु व्यतिरिक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. या दिवशी गायीची पूजा, सेवा, दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि आरोग्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. गुरूंची पूजा केल्याने कुंडलीत गुरुदोष संपतो. या दिवशी अनेक मंदिरे आणि मठामध्ये गुरुपूजा केली जाते. कैलास पर्वतावर भगवान शंकर व पार्वती माता पारमार्थिक गप्पा करत बसले असता पार्वती मातेने श्री भगवान शंकरांना सर्व जनांच्या उद्धाराविषयी प्रश्न विचारला. कोणत्या मार्गाने गेले असता सामान्य जनांचा उद्धार होईल? त्यावेळी भगवान शंकरांनी श्री गुरुगीतेची महती सांगितले. श्री गुरूंचे सतत स्मरण, गुरूंनी दिलेल्या नामाचा सदा सर्वकाळ जप, त्यांची आज्ञा मानून त्याप्रमाणे मनापासून आचरण करणे. एखाद्या वेळेस देव क्रोधित झाले तर गुरु सांभाळून घेतात, परंतु गुरु क्रोधित झाले तर देव सांभाळून घेत नाही. तेव्हा श्री गुरूंना शरण जाणे महत्त्वाचे. श्री गुरु दयेची सागर, शांतीचा महामेरू, क्षमा या तिन्ही वस्ती त्यांच्या ठाई असते. श्री गुरूंची कृपा होऊन साधकाला मोक्षप्राप्ती होते. तेव्हा श्री गुरूंचेच भजन, चिंतन, स्मरण, नमन करावे. साधकाने कोणत्याही गुरूंची निंदा करू नये. तसेच आपल्यालाही गुरूंची निंदा कोणी केलेली ऐकू नये. तिथून निघून जावे. गुरुनिंदा करणे म्हणजे महापाप होय. गुरु ही कोणी व्यक्ती नसून ती एक चैतन्य शक्ती आहे. तो आपल्याला जे ज्ञान देतो त्याची किंमत कधीच फेडता येत नाही.
अज्ञानाचा अंधार दूर करणाऱ्या आणि जीवनाचा मार्ग उजळून टाकणाऱ्या गुरूंचा दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमा पूजा आणि यज्ञ केला जातो. गुरुपौर्णिमा हा सण साजरा करण्यामागचा उद्देश आपल्या गुरूंच्या शिकवणीचे पालन करणे आणि त्यांना आदरांजली अर्पण करणे हा आहे. हा दिवस त्या गुरु आणि शिक्षकांना समर्पित आहे ज्यांनी आपले जीवन मौल्यवान आणि जगण्यासारखे बनवले. गुरुपौर्णिमा दिवशी गुरु करतात, पण गुरु कोणाला करावे? जिथे आपले समाधान होते, संशय शंका फिटतात, तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद, गुरुतत्व सर्व ठिकाणी एकच असते. म्हणूनच म्हणतात ना, ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. त्यामुळे ज्याने सद्गुरू नाही केला त्याचा जन्म वाया गेला. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.